आपण पाहत आहात Press Media News.
हे जकराया कारखान्याचा डिस्लरी प्रकल्प आहे. ह्याच्यामुळे इथे राहणारे शेजारी प्रकाश वाघमोडे यांना गेली 10 वर्ष झालं ह्या कारखान्याचा त्रास आहे. तर ते हे कॅनलद्वाराही पाणी सोडलेलं आहे. हे पाणी सर त्यांचा या ठिकाणी ऊस बी जळालेला आहे.
माझं नाव प्रकाश शामराव वाघमोडे.
हे पाणी किती दिवस झालं सोडून त्यांनी?
आता 8, 20, 25 दिवस झाले पाणी सतत चालू आहे. आम्ही त्याला तक्रार वरतीवर दिले तर त्यांनी माणसं पाठवते तेवढं एवढंच फक्त आले मालक गेले, इकडं आले तकडे गेले, मालक म्हणून सोडून देते ती. आणि वारंवार पाणी दे, पाणी तर चालू आहे. वस्ती 50 फूट सुद्धा अंतर नाही, वस्ती मागं पाणी येऊन उभा राहिलेला आहे. आज 25-30 दिवस झालं.
बर.
आम्ही रोज तक्रार सांगतोय त्याला, काय करता पाण्याचं सांगतात लोक आणि त्यांचे मालक तकडे गेला इकडे काय तर करतो आम्ही, काय तर करतो, असं चाललंय, कायमचं चालू आहे.
बर.
सततच चालू आहे. लोक लेकरं आजारी पडाल, ती वस्ती माझी राहायची इथंच आहे. त्याला वाटायला की पाणी घाण सोडल्यावर चट निघून जाते तिथनं, जमीन मला मिळते फक्त अडक्यापासून एकटी जाते ती.
म्हणजे तुमच्या शेती विकत घेण्यासाठी हा त्रास देतोय जकराया कारखाना तुम्हाला मोहोळ तालुक्यामधला वटवटे गावचा.
असं त्याचं चालू आहे सतत. हो. वटवटे गावचा गट नंबर माझा 64-2 1 आहे आणि त्याला पाहिजे आहे, त्याला गरज आहे त्याची.
बर.
आणि यामुळे मला त्रास द्यायला चालू आहे.
अच्छा. हे प्रदूषण अधिकाऱ्याला तक्रार दिली ना तुम्ही?
सोडून 2 वेळा दिली, पण त्यांनी काही त्याची दखल घेतलेली नाही.
बर, ठीक आहे.
नुसतं येऊन गेले, काय केलं नाही, काय नाही. पाकिट मिळालं असेल आपलं गेलं असं पाकिट आहे नादात.
बर बर बर.
पाकिट आहे नादात गेले असतील. नुसते आली ना हजेरी पोचवून गेले तर.
मॅनेज होतेत म्हणायचं.
हा, मॅनेज चालू त्यांचं.
तरी ह्याच्यावर कारवाई ताबडतोब व्हावी अशी तुमची इच्छा आहे?
हो हो, ताबडतोब कारवाई होऊन आम्हाला ह्याचा न्याय मिळावा एवढंच फक्त आमची अपेक्षा, बाकी काही नाही.
अन्यथा तुम्ही काय पुढं उपोषणाला वगैरे बसणार आहे का?
बसणार आहे की. शेवट याचा काय आम्ही बघणारच आहे, नाही तर उपोषणाला बसणारच आहे. पर्यायही नाही त्याला, आम्हाला त्याशिवाय पर्याय नाही, आम्ही जगू शकत नाही.
चालतं, ठीक आहे.
आणि आमचा दुसरा काय व्यवसाय नाही, आम्ही शेती व्यवसाय आहे, शेती करून शेतीवर जगणारी माणसं आहे. बाकी आमचा काय कुठला उद्योग नाही, कुठलं पैसे येणार नाही, ह्याच्या जीवावर आहे आम्ही. आणि ही जर आमचं सतत वर्षानुवर्ष नुकसान होत चाललं तर आम्ही जगायचं कसं?
बरोबर आहे.
एक तर आम्हाला आत्महत्या करावं लागेल, नसल तर इथून निघून तर जावं लागेल पाठी बांधून की त्याचं सतत आमचं विकून द्यायला अडके बसते जमीन निघून विकून देऊ जावं असं त्याचं धोरण आहे सतत. त्या डोक्यात बसलंय ती. आज जमीन मागत होता, आम्ही दिली नाही त्याला.
चालेल, ठीक आहे.
आम्ही दिली नाही त्याला. त्याला मागत होता कशी अडक्या बसरी मागतो, कुठली देशाला जमीन कशी देणार आम्ही?